नमस्कार मंडळी, चला तर मग एकदम झटपट सोप्या पद्धतीने आज बनवतोय आपण ना त्यासाठी खवा हवाय ना मिल्क पावडर हवी, फक्त रव्यापासून एक डब्बा किंवा एक वाटी भरून रव्यापासून आपण बनवतोय मस्त एकदम मऊ लुसलुशीत असे गुलाबजाम. बघू शकता गुलाबजाम काय मस्त सॉफ्ट झालेले आहे, आतपर्यंत पाक हा मुरलेला आहे. खूपच सोपी पद्धत आहे बनवण्याची, फक्त रव्यापासून आपण बनवतोय, कोणतंही साहित्य यामध्ये लागणार नाही. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे एक मी मीडियम साईजचा डब्बा आहे तेवढा भरून मी रवा घेतलेला आहे. हा रवा थोडासा जाड आहे किंवा जास्त बारीक पण नाही, मीडियम रवा आहे. आता याला मिक्सरमध्ये घालून आपला बारीक वाटून घ्यायचा आहे. जेवढं बारीक वाटल्यात जाईल, पावडर होईल तेवढं बारीक करायचं. चला तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेला आहे. खूपच मस्त ही गुलाबजाम तयार होतात. नक्की या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, खूपच मस्त चव लागते. कोणी म्हणणार सुद्धा नाही की ते रव्यापासून बनवलेले आहेत म्हणून. चला तर मिक्सरच्या भांड्यामधून आता काढून घेऊयात रवा. आता रवा बारीक केल्यावरती थोडासा चिकटसर तयार होतो. तर बघू शकता अशा प्रकारे रवा बारीक करून घेतलेला आहे. यामध्ये थोडीशी कणी राहिली आहे, जास्त पण नाही पण थोडीफार एकदम किंचितशी अशी कणी राहिलेली आहे रव्याची, तरी पण चालणार आहे. चला तर आता सगळा छान असा मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे कोमट दूध घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला पाण्यामध्ये जर हे पीठ मळायचं असेल किंवा हा रवा जर मळून घ्यायचा असेल तर तुम्ही इथे एक ते दोन चमचे मिल्क पावडरसुद्धा टाकून घेऊ शकता. परंतु इथे मी दुधाचा वापर करत आहे, एकदम प्युअर दूध आहे, यामध्ये पाण्याचा अजिबात एक अंशसुद्धा टाकलेला नाही किंवा थेंबसुद्धा टाकलेला नाही. त्यामुळे एकदम घट्टसर असं दूध आहे, त्यामुळे आपले ही गुलाबजाम खूपच मस्त तयार होणार आहेत. चला तर मग थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ आपण हे मळून घेणार आहोत. जास्त घट्ट मळू नका किंवा पातळ देखील मळायचं नाही. रवा असल्यामुळे दूध जास्त सु शोषून घेणार आहे, त्यामुळे थोडं थोडं दूध टाकून आपला छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. दूध किती लागेल हे सांगू शकत नाही, कारण रवा की जाड किंवा थोडासा बारीकसुद्धा असू शकतो, त्यामुळे दुधाचं प्रमाण कमी जास्त देखील लागू शकतं. तर बघू शकता छान असं इथे मी गोळा मळून घेतलेला आहे पिठाचा किंवा रव्याचा. जास्त पातळ नाही, घट्टसुद्धा मळायचं नाही. आणि हे गुलाबजाम म्हणताल तर खूपच मस्त असे लागतात बरं का, एकदा नक्की बनवून बघा. अगदी सोपी पद्धत आहे, काहीही घातलेलं नाही यामध्ये, ना मिल्क पावडर घातली ना यामध्ये खवा किंवा मैदा घातलाय, फक्त दुधामध्ये रव्याचं पीठ करून मळून घेतलेलं आहे. तर बघू शकता अजून थोडंसं मला वाटलं घट्ट झालंय, कारण रवा दूध खूप शोषून घेत असतो, त्यामुळे मी एक चमचा भरून पुन्हा दूध टाकून घेतलं, पुन्हा मळून घेतलं. आता हे जे थोडंसं पातळ जरी वाटत असेल ना, रवा पुन्हा घट्ट होणार आहे.
चला तर आता पीठ आपण लगेच मळून घेतलेलं आहे ना, आता लगेच याचे गुलाबजाम आपण बनवून घेऊयात. थोडंसं याला सॉफ्ट करून घ्यायचं, त्यानंतर लगेच गुलाबजाम बनवायला घ्यायचे. एकदा या पद्धतीने तुम्ही अशा प्रकारचे गुलाबजाम नक्की बनवून बघा, खूपच मस्त लागतात, एकदम सेम खव्याच्या गुलाबजामसारखेच लागतात. इथे थोडंसं तेल किंवा तूपसुद्धा घेऊ शकता, जर चिटकत असेल हाताला तर. इथे मी थोडंसं तूप घेतलेलं आहे, हातावर थोडंसं लावून घ्यायचं. त्यानंतर अशा प्रकारचे सगळे गुलाबजाम आपण गोल आकारामध्ये बनवून घेणार आहोत. एकदम सॉफ्ट असे गुलाबजाम तयार होतात, खूपच मस्त लागतात. तर बघू शकता एक गुलाबजाम इथे मी बनवून दाखवला, अजून एक बनवून दाखवते. एकदम मस्त आणि झटपट तयार होतात. कधी काही गोड खावंसं वाटलं तर नक्की बनवू शकता या पद्धतीने. तर बघू शकता मस्त असे दोन्ही हातावरती असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. दोन गुलाबजाम बनवलेले आहेत, सगळे गुलाबजाम याच पद्धतीने बनवून घेऊयात. एवढ्या पिठाचे किंवा एवढ्या मळलेल्या ज्या रव्याचे गुलाबजाम आहेत ते वीस ते पंचवीस गुलाबजाम तयार होतात मीडियम साईजचे जर बनवले तर. तर बघू शकता मस्त वळले जातात, एकदम छान असा रवा आपला इथे भिजलेला आहे दुधामध्ये. चला तर मग सगळे इथे बघू शकता अशा प्रकारे सगळे गुलाबजाम बनवून घेतले. त्यानंतर गॅसवर कढाई ठेवली, तेल टाकून घेतलं, थोडंसं यामध्ये पीठ टाकून बघायचं, छान फुलून वरती आलं की लगेच गुलाबजाम कमी गॅस ठेवून छान असे तळून घ्यायचे आहेत. गॅस हा गुलाबजाम तळताना कोणतेही असो, खव्याचे असोत किंवा रव्याचे, गॅस हा कमीच ठेवायचा आहे, त्यामुळे गुलाबजाम आतपर्यंत छान असे तळले जातात. तेलाऐवजी तुम्ही तुपामध्ये देखील तळू शकता. तर अशा कमी गॅसवरती आलटून पलटून छान असे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता मस्त असा ब्राऊन रंग यायला सुरुवात झालेली आहे. एक एक गुलाबजाम छान असा दुसऱ्याही साईडने तळून घ्यायचा आहे. रवा असल्यामुळे थोडासा चिटकतो कढाईला, पण तरीसुद्धा तेल छान असं तापलेलं असेल तर सहज निघतात. बघू शकता अशा प्रकारे सगळे गुलाबजाम आलटून पलटून छान असे तळून घेऊयात खरपूस रंगावरती. तर कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. या पद्धतीचे गुलाबजाम एकदा नक्की बनवून बघा. फक्त रवा आणि दुधापासून छान असे गुलाबजाम इथे फ परफेक्ट असे तयार होतात. तर गुलाबजाम बनवताना गॅस हा कमी ठेवायचा आणि दोन्ही साईडने छान असे खरपूस तळून घ्यायचे आहेत. चला तर मस्त असा रंग आलेला आहे गुलाब. तर बघू शकता किती मस्त असा रंग आलेला आहे, एकदम ब्राउनिश. अजून थोडेसे डार्क करून घ्यायचे, त्यानंतर गुलाबजाम आपला काढून घ्यायचे आहे. थोडेसे डार्क झाल्याच्या नंतर बघू शकता एकदम मस्त असा कलर आलेला आहे गुलाबजामला, किती मस्त असे सॉफ्ट असे दिसत आहेत. वरून खुसखुशीत आहेत तर आतमध्ये एकदम सॉफ्ट आहे आणि पूर्णपणे तळले गेलेले आहेत. तर सगळे आपण गुलाबजाम काढून घेऊयात. तर एक थोडासा एका साईडने राहिला होता, त्याला मी थोडा वेळ तसंच ठेवणार आहे. अजून गुलाबजाम आपण सगळे याच पद्धतीने तळून घेणार आहोत. तेवढ्या पिठाचे वीस ते पंचवीस गुलाबजाम इथे तयार झालेले आहेत. तर दुसऱ्याही बॅच आपण यामध्ये टाकून घेऊयात आणि छान असे गुलाबजाम पहिल्यासारखे छान खरपूस रंगावरती येईपर्यंत तळून घेऊयात.
तर बघू शकता मस्त गुलाबजामला एकदम छान असा रंग आलेला आहे, एकदम ब्राऊन झालेले आहेत. याच पद्धतीने सगळे गुलाबजाम बनवून घेऊयात. या पद्धतीचे एकदम मस्त मऊ लुसलुशीत असे गुलाबजाम आतपर्यंत पाक मुरलेला आहे, त्यामुळे या पद्धतीचे गुलाबजाम एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा आणि कशी वाटली रेसिपी ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग गुलाबजाम सगळे तळून तयार झालेले आहे. आपण आता पाक तयार करून घेणार आहोत. आता इथे मी मीडियम साईजचा तांब्या आहे ना, तो मी दीड तांब्या इथे पाणी घेतलेला, कारण पूर्णपणे गुलाबजाम हे पाकामध्ये छान असे मुरले जावेत म्हणून जास्त इथे पाण्याचा वापर केलेला आहे. आणि आम्हाला गुलाबजाम हे जास्त पा पाकामध्ये भिजलेले आवडतात किंवा पाकसुद्धा उरलेला पाहिजे असतो, त्यामुळे जास्त पाण्याचा वापर केलेला आहे. गुलाबजाम थोडेसे राहिलेले आहे तोपर्यंत एका साईडला गुलाबजाम तळत आहे, तर दुसऱ्या साईडला इथे मी पाकाचा पातेलं ठेवून दिलेला आहे. गुलाबजाम छान असे तळून तयार झालेले आहेत. आता पाक आपला हा चिकटसर होईपर्यंत छान असा उकळून घ्यायचा आहे किंवा शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये तुम्ही इलायची पावडर देखील टाकू शकता. बघू शकता पाकाला छान अशी उकळी आलेली आहे. चिकटसर पाक झालेला दोन बोटावरती घेऊन बघायचा, थोडासा चिपचिपा झाला की लगेच गॅस बंद करायचा. आता इथे चिकट पाक झालेला आहे आणि आता इथे गॅस बंद केलेला आहे. एक तारी पाक अजिबात करायचा नाही, नाहीतर पाकामध्ये गुलाबजाम छान असे भिजले जाणार नाहीत. तर बघू शकता मस्त असे पाकामध्ये गुलाबजाम टाकून घेतलेले आहेत. अजून आपण पंधरा मिनटं असेच ठेवूयात. बघू शकता पंधरा मिनटानंतर छान असे भिजले गेलेले आहेत. चला तर मग एक तुम्हाला क मी तुम्हाला एक तोडून देखील दाखवते. खूपच मस्त आणि एकदम छान असे गुलाबजाम तयार झालेले आहेत. खूपच मस्त लागतात हे गुलाबजाम, एकदा नक्की बनवून बघा. सेम खव्याच्या गुलाबजामसारखेच लागतात, एकदम मस्त असे मिक्स झालेले आहे पाकामध्ये. जास्त पाक असेल गुलाबजाममध्ये तर खूपच मस्त लागतात. चला तर मग प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि तुम्हाला तोडून देखील दाखवते किंवा कापून दाखवते चमच्याने. खूपच मस्त असे झालेले आहेत. एकदम पाक आतपर्यंत असा मुरला गेलेला आहे. खूपच मस्त दिसत आहेत. चवीला म्हणताल तर एकदम खव्याच्या गुलाबजामसारखे तयार तयार झालेत. बघू शकता काय मस्त आतपर्यंत हा पाक असा मुरला गेलेला आहे. अजिबात हे गुलाबजाम कुठेच कोरडे राहिलेले नाहीत. आतपर्यंत छान असा मुरला गेलेला आहे पाक यामध्ये आणि खूपच मस्त झालेले आहेत. तर कशी वाटली ही गुलाबजाम रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी नक्की शेअर करा आणि या पद्धतीचे गुलाबजाम एकदा नक्की बनवून बघा. किती मस्त दिसत आहे, एकदम रसरशीत हे गुलाबजाम तयार झालेले आहेत. असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन.